इंद्रिय संयम आणि समत्व यांचा उपदेश केल्यानंतर आता श्रीकृष्ण स्थितप्रज्ञाची अंतिम अवस्था स्पष्ट करतात. ज्याचे मन शांत आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये वासनांचा लवलेशही नाही, जो ब्रह्मानंदात स्थिर आहे, अशा ज्ञानी पुरुषांचे दिव्य चित्र ज्ञानेश्वरी अध्याय दोन मधील ओवी दोनशे शहात्तर ते तीनशे पंचवीस मध्ये उलगडते. परी तेची कर्म आचरिजे, तरीच हा योगु पाविजे, जे कर्म शेष सहजे योग स्थिती. परंतु कर्माचे जे आचरण तेच योगाचे साधन आहे. सकाम कर्मातून कर्तृत्व मद आणि फलास्वाद टाकून राहिलेले कर्म ती सहज योगस्थिती होय. म्हणून बुद्धी योगु सधरू, तेथ अर्जुना होई स्थिरू, मने करी अव्हेरू फल हेतूचा. म्हणून तू बुद्धियोगाचा भक्कम आधार घेऊन स्थिर हो आणि अर्जुना, फलाशेचा तू मनाने अव्हेर कर. जे बुद्धियोगा योजिले, तेची पारंगत जाहले, इही उभय बंधी सांडिले पाप पुण्य. जे हा बुद्धियोग स्वीकारतात तेच हा संसार तरून जातात. त्यांना पाप पुण्याची बंधने ही उरत नाहीत. ते कर्मे तरी वर्तती, परी कर्म फळांना तळती, आणि याता याती न लोपती अर्जुना तयाम. जे कर्म तर करतात पण फळाची आसक्ती धरत नाहीत, म्हणून अर्जुना त्यांच्या जन्म मरणाच्या एरझारा बंद पडतात. मग निरामय भरित पावती पद अच्युत, ते बुद्धी योगयुक्त धनुर्धरा. मग अर्जुना, ते बुद्धी योगाचे आचरण करणारे लोक निरामय ब्रह्मानंदाने ओथंबलेले आणि कधीही न ढळणारे असे पद पावतात. ऐसा ते होसी जे मोहा ते या सांडिसी, आणि वैराग्य मानसी संचरेन. अर्जुना, तू जेव्हा हा मोह टाकशील आणि तुझ्या मनामध्ये जेव्हा वैराग्याचा संचार होईल तेव्हा तू सुद्धा या स्थितीला प्राप्त होशील. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान, तेने निचाडे होईल मन अपैसे तुझे. मग शुद्ध आणि गंभीर असे आत्मज्ञान तुझ्या ठिकाणी उत्पन्न होईल आणि त्या योगाने तुझे मन हे सहजच निरीच्छ होईल. तेथ आणिक काही जाणावे का मागीला ते स्मरावे, हे अर्जुना आघवे पारुशेल.
तेथे आणखी काही समजून घ्यावे किंवा जे मागे मिळवले ते पुन्हा आठवावे, हे सर्व अर्जुना केवळ जागच्या जागीच राहील. इंद्रियांची संगती जे पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. इंद्रियांच्या मागे लागून जी बुद्धी स्वैरपणे धावते ती आत्म्याच्या रूपामध्ये पुन्हा स्थिर होईल. समाधी सुखी केवळ जे बुद्धी होईल निष्कळ, ते पावसी तू सकळ योग स्थिती. मग जेव्हा निश्चळ बुद्धी समाधी सुखामध्ये स्थिर होईल तेव्हा तुला संपूर्ण निष्काम कर्मयोग प्राप्त होईल असे तू समज. तेथ अर्जुन म्हणे देवा, हाची अभिप्राव आघवा, मी पुसेना आता सांगावा कृपानिधी. त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, हाच विषय मला नीटपणे जाणून घ्यायचा आहे. हे करुणा सागरा, तो तू मला सांग. मग अच्युत म्हणे सुखे, जे किरीटी तुझ निके, ते पुसपा उन्मेखे मनाचे नी. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, तुला जे योग्य वाटेल ते तू मोकळ्या मनाने खुशाल कर. या बोला पार्थे मनितले सांगपा श्रीकृष्णांते, काय मनिपे स्थित प्रज्ञांते ओळखो केवी. असे म्हटल्यावर अर्जुन श्रीकृष्णास म्हणाला, देवा, स्थितप्रज्ञ कोणाला म्हणतात आणि त्याला कसे ओळखावे सांग बरे. आणि स्थिर बुद्धी जो म्हणिजे, तो कैसी या चिन्ही जाणीजे, जो समाधी सुख भुंजे अखंडित. आणि ज्याला स्थिर बुद्धी म्हणतात आणि जो समाधी सुखाचा निरंतर अनुभव घेतो त्याला कोणत्या लक्षणाने ओळखावा? तो कवने स्थिती असे, कैसे निरूपी विलसे, देवा सांगावे हे से लक्ष्मीपती. तो कोणत्या स्थितीमध्ये असतो, कसा वागतो, हे लक्ष्मीपती मला सांग. तव परब्रह्म अवतरनु, जो षड्गुणाधिकरनु, तो काय तीर्थ नारायणु बोलतू असे. तेव्हा ऐश्वर्यादी सहा गुणांचे आश्रयस्थान असा जो श्रीकृष्ण तो काय म्हणाला ते ऐका.
म्हणे अर्जुना परीसी, जे हा अभिलाषु प्रौढ मानसी, तो अंतराय स्वसुखेसी करीतू असे. श्रीकृष्ण म्हणाले, ऐक अर्जुना, मनात जी उत्कंठ विषयासक्ती आहे ती आत्मसुखामध्ये अडथळा आणते. तो सर्वदा नित्य तृप्तु अंतकरण भरितु, परी विषया माझी पतितु जेने संगे कीजे. जो सदा तृप्त असतो, ज्याचे अंतकरण नेहमी आनंदाने भरलेले असते, परंतु अशा जीवात्म्याचेही वासनेच्या संगाने पतन होत असते. तो कामू सर्वथा जाये, जयांचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होई पुरुष जाणे. ती सगळी वासना ज्याची पूर्णपणे निघून गेली, त्याचीच वृत्ती आत्म्याच्या संतोषामध्ये पूर्णपणे स्थिरावते, तोच पुरुष स्थितप्रज्ञ होय. नाना दुःखे प्राप्ती, जयासी उद्वेगू नाही चित्ती, आणि सुखाची आर्ती अडपैजेना. विविध दुःखे प्राप्त झाल्यावरही ज्याचे चित्त उद्विग्न होत नाही अथवा ज्याला सुखाची प्रबळ इच्छा गुंतवीत नाही. अर्जुना तयांच्या ठाई कामक्रोधू सहजे नाही, आणि भयांते नेने काही परिपूर्णते. अर्जुना, त्याच्या ठिकाणी कामक्रोध स्वभावता नसतात आणि त्याला भय कधीही माहीत नसते. ऐसा जो निर्विधी तो जाणपा स्थिर बुद्धी, जो निरसुनी उपाधी भेद रहितू. असा जो अमर्याद आहे आणि जो उपाधी टाकून भेदरहित झालेला असतो तो स्थितप्रज्ञ जाणावा. जो सर्वत्र सदा सरिसा, परिपूर्ण चंद्रिका जैसा, अधमोत्तम प्रकाशा माझी न म्हणे. ज्याप्रमाणे परिपूर्ण चंद्र प्रकाश देताना हा उत्तम हा अधम असे म्हणत नाही, त्याचप्रमाणे जो सदा सर्वत्र समबुद्धीने वागतो. ऐसी अनवच्छिन्न समता भूतमात्री सदयता, आणि पालटू नाही चित्ता कवने वेळे. ज्याच्या ठिकाणी अखंडपणे सर्व भूत मात्रांविषयी समत्वाचे वर्तन असते, सदयता असते आणि कधीही त्यांचे चित्त हे चंचल होत नाही.
गोमटे काही पावे तरी संतोषी तेने नाभिभवे, जो ओखटेने नागवे विषादासी. काही चांगले घडले तर ते त्या यशामुळे त्याच्या मनावर संतोषाचा पगडा बसत नाही, अथवा वाईट गोष्ट घडली तर तो खिन्न होत नाही. ऐसा हरिख शोकरहितु जो आत्मबोध भरितु, तो जाण पा प्रज्ञायुक्तु धनुर्धरा. याप्रमाणे जो शोकरहित आणि आत्मज्ञानाने संपन्न असतो तो स्थिर बुद्धी होय असे अर्जुना जाणून घे. का कुर्माची परी वाईला अवेस पसरी, ना तरी इच्छा वशे आवरी आपुले आपण. किंवा ज्याप्रमाणे कासव आनंदात असताना आपले अवयव पसरते आणि मनाला वाटल्यास आपला आपण आवरून घेते. तैसे इंद्रिये आपैती होती, जयांचे म्हणितले करीती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. त्याप्रमाणे ज्यांची इंद्रिये ताब्यात असतात आणि ती तो जे म्हणेल ते करतात, त्याची बुद्धी ही स्थिर झालेली आहे असे समज. अर्जुना आणि काही एक सांगेन एके कवतिक, या विषयांते साधक त्याज्यती नियमे. आता अर्जुना अजून एक नवलाची गोष्ट सांगतो, ऐक. जे साधक निग्रहाने विषयांचा त्याग करतात, क्षेत्रादी इंद्रिये आवरती परिरसने नियमून करीती, ते सहस्रधा कवळीजती विषयी. जे श्रोतादी इंद्रिये आवरतात पण जिभेला आळा घालत नाहीत, त्यांना हे विषय हजारो प्रकारांनी गुंतून टाकतात. जैसी वरी वरी पालवी खुडीजे आणि मुळी उदक घालीजे, तरी कैसे निनाशू निपजे तया वृक्षा. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाची वरवरची पाने खुडून टाकली पण मुळाला पाणी घातले तर त्या झाडाचा नाश कसा होणार? तो उदकाचे निबळे अधिके, जैसा आडवेनी अंगे फाके, तैसा मानसी विषोपोके रसनाद्वारे. ते झाड पाण्याच्या जोरावर जसे अधिक फोफावते त्याप्रमाणे जिभेमुळे मनातील विषय अधिक पुष्ट होतात.
एरा इंद्रिया विषय तुटे, तैसा नियमू न येई रसहटे, जे जीवन हे न घटे येणे विन. इतर इंद्रियांना आवरणे सहजपणे शक्य होते. ती थोड्या कष्टाने आपले विषय टाकून देतात. मग अर्जुना स्वभावे ऐसेचिया नियमा ते पावे, जे परब्रह्म अनुभवे होऊनी जाईजे. रस वा जिभेला हट्टाने आवरता येत नाही, कारण जीवन चालवण्यास त्याचाच आधार लागतो. ते शरीर भाव नासती, इंद्रिये विषय विसरती, जे सोहम भाव प्रतीती प्रकट होय. पण अर्जुना, ज्या साधकाच्या मनामध्ये मी ब्रह्म आहे ही अनुभूती निश्चितपणे प्रकट होते, त्याची इंद्रिये विषयांचाच त्याग करतात आणि त्याला देह भावना उरत नाही. एरवी तरी अर्जुना ही आया नये साधना, जे राहटता ती जतना निरंतर. एरवी अर्जुना, ही इंद्रिय साधनांना दाद देत नाहीत, जे साधक ती स्वाधीन ठेवण्यासाठी खटपट करतात. जयांते अभ्यासाची घरटी, यमनियमांची ताटी, जे मनाते सदा मुठी धरोनी आहाती. जे इंद्रियांवर अभ्यासाचा पहारा ठेवतात, यम नियमांचे सभोवार कुंपण घालतात आणि जे मनाला नेहमी मुठीत धरतात, तेही गिजती कासाविसी, या इंद्रियांची प्रौढी ऐसी, जैसी मंत्रज्ञा ते विवसी भुलवी काम. ज्याप्रमाणे हडळ मंत्री मांत्रिकाला चकवते, त्याप्रमाणे ते साधकही इंद्रियांपुढे दीन होतात. या इंद्रियांचा प्रताप हा असा आहे. देखे विषय हे तैसे, पावती रिद्धी सिद्धीचे निमिषे, मग आकळती स्पर्शे इंद्रियांचे नि. त्याप्रमाणे पहा, हे विषय रिद्धी सिद्धीच्या रूपाने प्राप्त होतात आणि मग ते इंद्रियांच्या द्वारे साधकाच्या मनाला ग्रासून टाकतात. ते संधी मन जाये, मग अभ्यासी ठोठावले ठाये, ऐसे बळकटपण आहे इंद्रियांचे. अशा पेचात मन सापडले म्हणजे ते मन अभ्यासाच्या कामी पंगू होऊन जाते. इंद्रियांचा जोर हा असा आहे. म्हणून ऐके पार्था, या ते निर्दळी जो सर्वथा, सर्व विषयास्ता सांडोनिया.
म्हणून अर्जुना ऐक, सर्व विषयांवरील आसक्ती सोडून जो इंद्रियांचे दमन तोची तू जाण, योगनिष्ठेसी कारण, जयाचे विषय सुखे अंतकरण झवेना.
करतो.
ज्याचे अंतकरण विषय सुखाच्या लालसेने फसले जात नाही तोच पुरुष योगनिष्ठेचा अधिकारी आहे असे समज. जो आत्मबोधयुक्तो होऊनी असे सततू, जो माते हृदयांतु विसंबेना. तो सदैव आत्मज्ञानाने संपन्न असतो, तसेच तो हृदयामध्ये मला कधीही विसरत नाही. एरवी बाह्य विषय तरी नाही, परी मानसी होईल जरी काही, तरी सांध्य तुची पाही संसारू असे. एरवी बाह्यता विषयाचा त्याग केला, पण मनामध्ये विषय वासना असतील तर त्याला हा संपूर्ण संसार आहेच. जैसा का विषाचा लेशू, घेतलिया होय बहुवसू, मग निभ्रांत करी नाशू जीवितासी. जसा विषाचा एक थेंब सुद्धा संपूर्ण शरीरास व्यापून टाकतो आणि शेवटी निसंशय प्राणाची हानी करतो. तैसे विषयाची शंका मनी वसती देखा, घातु करी अशेखा विवेक जाता. तसे या विषयाचे नुसते सूक्ष्म संस्कार जरी मनात राहिले तरी ते संपूर्ण विचार मात्रांचा घात करतात. अशा प्रकारे श्रीकृष्ण स्थित प्रज्ञाची पूर्व अवस्था स्पष्ट करतात. ज्याचे मन समुद्रासारखे विशाल आणि शांत आहे, ज्याच्यावर इच्छा वासना परिणाम करत नाहीत, जो ब्रह्मज्ञानामध्ये स्थिर आहे तोच खरा मुक्त पुरुष. समत्व, संयम आणि आत्मज्ञान यांनी जीवन धन्य होते. हाच या ओव्यांचा अंतिम संदेश आहे. अशाच भक्तिमय ओव्यांचा अभ्यास करण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.